गेल्या 3 वर्षापासून तालुक्यातील पाटोळे या गावामध्ये राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या भक्तगणांकडून रामनामाचा सत्संग व झोळीचा कार्यक्रम होत असतो. याही वर्षी तो रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी अतिशय आनंददायी वातावरणात पार पडला. सत्संगाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, आरोग्य आणि शिक्षण व रामनामाचा प्रचार व प्रसार करण्याचे काम केले जाते. आद्य शंकराचार्यजींची झोळीची परंपरा जतन करण्याचे काम या मार्गशीर्ष महिन्यात करण्यात आले होते. तत्पूर्वी ग्रामस्थांच्या वतीने गाववेशीवर स्वामींचे मधुरा अरुण सांगळे यांनी स्वामींचे भव्य पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी सजलेल्या रथातून त्यांची भव्य मिरवणूक काढली. यावेळी जागोजागी महिलांनी सडा मार्जन करत रांगोळी काढून स्वामींचे स्वागत केले आणि झोळी मागण्यात आली. त्यानंतर सत्संगाच्या ठिकाणी राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, परमपूज्य श्री महंत श्रीनाथनंद सरस्वती महाराज, परमपूज्य श्री महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, परमपूज्य श्री महंत सुदर्शनानंद सरस्वती महाराज, परमपूज्य रामानंद सरस्वती महाराज आदींचे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात आले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्त पारायण रवींद्र महाराज नन्नवरे यांनी केले. तर माजी सरपंच इंजिनियर मेघराज आव्हाड आणि मधुरा अरुण सांगळे यांनी आपल्या मनोगतातून स्वामींचे कार्य व गावात राबवण्यात येणाऱ्या धार्मिक उपक्रमाबाबत माहिती दिली.
मुखी रामनामाचा उच्चार सुखिया जीवनी तो नर, हा मूलमंत्र अवघ्या महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या साधकांच्या हृदयामध्ये कोरून या सनातन धर्माचं कार्य आपल्या हृदयामध्ये ठेवून जो सनातन धर्म गेल्या अनेक ऋषीमुनींनी या ठिकाणी या भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी रुजवला, पचवला आणि त्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम ज्या ऋषीमुनींनी केलं त्या ऋषीमुनींची परंपरा या ठिकाणी जतन करून अवघ्या विश्वाला एक शांततेचा आणि प्रभू रामचंद्रजींच्या प्रचार प्रसाराचं कार्य हाती घेऊन प्रत्येक माणसाचं आरोग्य, पर्यावरण या ठिकाणी व्यवस्थित राहावं अशा अनेक विचारांची तळमळ, अनेक विचारांना पुढे घेऊन जात प्रत्येक समाजातील घटकाचा विकास व्हावा, तो समाज या ठिकाणी सुधारावा अशी तळमळ ज्यांची आहे असे आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान परमपूजनीय राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज परमपूजनीय गुरुदेवांचं आगमन या ठिकाणी व्यासपीठावरती झालेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आज खूप आनंद होत आहे की या पाटोळे गावामध्ये या पाटोळे गावाची असणारी सून, या पाटोळे गावाचा असणारा मुलगा, या पाटोळे गावाचं एक शान म्हणजे आपले अरुण भाऊ सांगळे आणि मथुराबाई सांगळे यांच्या या प्रयत्नानं आजचा हा सत्संग सोहळा व झोळीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि आज सर्व पाटोळे ग्रामस्थांच्या सहकार्यानं, सर्व परिसरातील श्रीराम शक्तिपीठाच्या भक्त मंडळांच्या सहकार्यानं या ठिकाणी आजचा हा सत्संग सोहळा संपन्न होत आहे. या सत्संग सोहळ्यासाठी उपस्थित झालेल्या आपल्या सर्व भाविकांचं, रामभक्तांचं.
गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुदेवांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम, सगळ्या साधूंना कोटी कोटी प्रणाम, सर्वांना रामकृष्ण हरी. बोलायचं तर खूप आहे पण आता वेळ कमी आहे आपल्याकडं. आमचं गाव एवढं भाग्यवान मी समजते की गावात 4 सप्ते होतात. एक हनुमंताचा होतो, एक विठ्ठल रखमाईचा होतो, एक शिलाई मातेचा होतो आणि एक गणपतीचा होतो, आणि 5वा सप्ताह म्हणजे हा आपल्या झोळीच्या याच्यातून होतो. बघा, लोक धन दौलत संपत्ती मागत असेल, मी तुमच्याकडे काहीच मागणार नाही देवा, फक्त माझं गाव व्यसनमुक्त होऊ द्या आणि त्यांना दानाची सवय द्या, सगळ्यांचं दुःख माझ्या पदरात द्या, सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांना गाड्या बंगल्या सगळं द्या. मला फक्त तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे का मला सेवा द्या तुमच्याकडून. रामकृष्ण हरी.
गुरु असतात आणि त्यातील पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील, जे आपल्याला जन्म देतात, वाढवतात, आणि दुसरे गुरु म्हणजे जे आपल्याला शिक्षणातून ज्ञान देतात, जे की आपले शिक्षक असतात, आणि तिसरे गुरु जे की सगळ्यात महत्त्वाचे असतात आपल्या जीवनामध्ये, ते म्हणजे आध्यात्मिक गुरु. काही काळापूर्वीच माझ्या जीवनामध्ये सुद्धा अध्यात्माची म्हणजे आध्यात्मिक गुरु आले आणि माझ्या जीवनामधील जो अध्यात्माचा जो रिकामा डबा होता तो पूर्ण झाला. याच्या जेव्हा गुरुदेवांना आध्यात्मिक गुरूंचा जेव्हा तुम्हाला पाठिंबा असतो ना, तेव्हा तुमच्यामध्ये काहीतरी वेगळीच एक एनर्जी येत असते, असे मला नेहमी वाटत असते. आणि तुमच्या प्रत्येकाच्या, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक तरी आध्यात्मिक गुरु असावा असं मला वाटतं. देवांचा एक मूळ मंत्र आहे, मुखी रामनामाचा उच्चार, सुखी या जीवनी तो नर. गुरुदेव नेहमी सांगत असतात की रामनामाचा जप करा, रामनाम घेत राहा, त्यानेच तुमचा उद्धार होईल. मी खूप भाग्यवान आहे की गुरुदेव माझ्या जीवनामध्ये आले, गुरुदेव माझे आध्यात्मिक गुरु झाले.
मी गुरुदेवांच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की गुरुदेवांचा एक जरी गुण मला अवलंब करता आला तरी मी खूप भाग्यवान ठरेल. आणि मी एक माझ्या स्वतःची एक काव्यरचना केली गुरुदेवांसाठी, ती मी सांगते. 15 ऑगस्ट 2021ला पहिली भेट झाली ती श्रीराम शक्तिपीठात. 15 ऑगस्ट 2021ला पहिली भेट झाली ती श्रीराम शक्तिपीठात. बघून माझ्या देवाला हर्ष झाला मज इतका, शब्दात व्यक्त करू कसे आवर नाही आनंद अश्रूंना. खडतर माझ्या जीवनात देवा आले धावून, हात धरला करुणेने गेले जीवन सार्थक होऊन. भेटून माझ्या देवाला लाभले मज राम नामाचे ज्ञान, मनी फक्त एकच ध्यास, मुखी राम नाम मुखी राम नाम. झाले माझे जीवन धन्य, झाले माझे जीवन धन्य, जीवनात आले स्वामी सोमेश्वरानंद. उठला जेव्हा हनुमान जन्मस्थानाचा प्रश्न, दाखवून पुरावे देऊनी उत्तर, सिद्ध केले अंजनेरी हेच तीर्थ.
जोडीचा कार्यक्रम या ठिकाणी आमचे बंधू अरुण सांगळे व वहिनी मथुरा सांगळे यांनी या ठिकाणी आयोजित केला आणि या ठिकाणी आज श्रीराम शक्तिपीठाचे सर्व भक्तगण, त्याचप्रमाणे सिद्धेश्वर महाराज, श्रीराम महाराज, त्यानंतर त्यांचे सर्व भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी जो जोडीचा कार्यक्रम आयोजित केला, आज या ठिकाणी जर बघितलं तर आमच्या वहिनी गेल्या 8 ते 15 दिवसापासून या ठिकाणी अहोरात्र या गावामध्ये या आयोजनासाठी अहोरात्र धावत आहेत आणि त्याला देखील संपूर्ण ग्रामस्थांची या ठिकाणी साथ मिळत आहे. महाराज, आमच्या गावात तुमचा नेहमी असा आशीर्वाद असावा. या ठिकाणी आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करावी, परंतु या ठिकाणी आपला आशीर्वाद या ठिकाणी जर राहिला तर आमचे या गावातील सर्व भक्तगण या ठिकाणी आपल्या सेवेत नेहमी रुजू राहतील. त्याचप्रमाणे महाराजांचं जे कार्य जर बघितलं तर त्र्यंबकेश्वर असेल, संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आज जर बघितलं तर हनुमान महाराजांचं गेल्या काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असेल, एक बातमी आली होती की महाराज हनुमानांचं जन्मस्थान महाराष्ट्रात अंजनेरी नसून इतर कुठेतरी आहे, अशी चुकीची बातमी असं आपल्याला म्हणावं लागेल. जरी काही लोक सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतील तरी परंतु महाराज माझ्या मते किंवा आपल्या सर्व महाराष्ट्राच्या वतीने किंवा मराठी माणसाच्या वतीने, हिंदू माणसाच्या वतीने महाराज एक मोठं ध्येय या ठिकाणी घेत आहेत की अंजनेरी येथील हनुमान महाराजांचा जन्म झालेला आहे. हनुमान जन्मस्थान हे निश्चितपणे अंजनेरी आहे हे सिद्ध करण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थ महाराजांच्या बरोबर आपण त्यांच्या बरोबर त्या ठिकाणी एक मोठा रथ तयार करत असून संपूर्ण भारत भारत फिरणार आहे. तर या रथासाठी जी जास्तीत जास्त देणगी असेल, ज्यांना जास्तीत जास्त योगदान द्यायचं असेल ते त्यांनी द्यावं असं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने महाराजांना एक आश्वासन देतो. जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी या सेवेमध्ये भाग घ्यावा व महाराजांना सहकार्य करावं. महाराजांचा आशीर्वाद आपल्या बरोबर आहे, परंतु जास्तीत जास्त योगदान कसं देता येईल या ठिकाणी मी आश्रमात अनेक वेळा जात असतो, महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी जात असतो. आपण सर्व या ठिकाणी महाराजांचे भक्त आहोत आणि भक्तगण जास्तीत जास्त वाढला तर निश्चितपणे हे धर्मकार्य जोमाने पुढे जाईल आणि एक मोठी विभूती आपल्या बरोबर आहे. निश्चित हे मानावं लागेल की महाराजांचा कुठला शब्द जर आपण बघितला, त्यांचा आशीर्वाद जर आपल्याला भेटला तर या जीवनामध्ये कोणाला काही कमी पडत नाही. आपल्या गावात अनेक उदाहरणं आपण बघतोय. तर या आणि या ठिकाणी आलेले जे भक्तगण असतील, गावातील अनेक लोक या ठिकाणी भक्त आज आलेले असतात, परंतु जास्तीत जास्त लोकांनी आश्रमामध्ये जाऊन आशीर्वाद घ्यावा, तरी आपण या कार्यामध्ये सहभाग करावा ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे. महाराजांनी नेहमी नेहमी आपल्या गावात यावं, आशीर्वाद द्यावा ही महाराजांना नम्र विनंती करतो.
यावेळी सत्संगात झोळी गावातून फिरवणे म्हणजे माधवगिरी मागून आश्रमातील साधू संत शिष्य विद्यार्थी यांचे पोट भरणे, त्यांच्यासाठी अन्नदान करणे हे काम पुण्य असल्याचे त्यांनी सांगितले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील आश्रमात शेकडो भाकड गायींचा संगोपन या माध्यमातून होत असल्याचे त्यांनी सांगितले. आई वडिलांचा सांभाळ करणे, भारतीय संस्कृती जपणे, सत्य बोलणे, वागणे याबाबत त्यांनी प्रबोधन करत अंधश्रद्धेवर स्वामींनी भाष्य करत त्यांनी भाविकांची मने जिंकली. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी मधुरा अरुण सांगळे, मंजुळा दत्तात्रय सांगळे, कविता महेश सांगळे, स्वाती संदीप गोळेश्वर, नीता सोमनाथ कराड, जया सखाराम सांगळे, योगिता नन्नावरे, योगिता चकोर, ललिता कराड, शीतल खताळे आदींसह ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. सत्संगानंतर उपस्थित भाविक भक्त व श्रोत्यांनी भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घेतला. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आपली श्रद्धा, आपलं प्रेम, आपलं योगदान नेहमी श्रीराम शक्तिपीठासाठी असतं. आदरणीय गुरुदेवाची शिष्य मथुरताई सांगळे, गुरुदेवांचे लेक अरुण सांगळे व त्यांचा परिवार दत्तू सांगळे, आपण सर्व जेवढेही पाटोळे नगरीचे महापुरुष, सर्व महिला मंडळ, भक्त मंडळ, आपण सर्व भाग्यवान आहात. आपल्या सर्वांचं प्रेम आहे आणि म्हणून गुरुदेव इथे येतात. अतिशय सुंदर साधूचा आपण सर्व सन्मान करतात. आज साधू संत आपल्या जीवनामध्ये असावे ही काळाची गरज आहे. सज्जनांनो, माझ्या माया बहिणींनो, आपण प्रपंचिक जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये किती प्रश्न आहेत, किती दुःख आहे, किती व्यथा आहे, किती मोठे मोठे आजार आहेत, हे आपल्याला सांगायची गरज नाहीये. प्रत्येक जीवाच्या आयुष्यामध्ये काही ना काही घडामोडी होत असतात आणि त्या दुःखाच्या, कष्टाच्या, श्रमाच्या माध्यमातून, प्रश्नाच्या माध्यमातून आपल्या आयुष्यामध्ये एक सद्गुरू येत असतात, एक महात्मा येत असतो आणि भगवान परमात्माची आपल्याकडून तो भक्ती करून घेत असतो.
आध्यात्मिक जीवन किती सुंदर आहे, आध्यात्मिक जीवन किती महत्वाचं आहे, आध्यात्मिक जीवन आपल्याला काय देऊ शकतं हे सत्संग आपल्याला सांगत असेल. आपण सगळे श्रवण करताय. लाखो कोटी रुपये जरी खर्च केले, वेगवेगळ्या प्रकारची सजावटही केली, तरी असं दिव्य स्वरूप प्रभूंच्या चरणी निर्माण होणार नाहीये आज जे झालेलं आहे. बघा ना, आपण सगळे प्रपंचिक जीव आहात. हनुमंतराय रोज तुमची वाट बघत असतील की माझ्या प्रांगणामध्ये राम नामाच्या भक्ताचं मला दर्शन व्हावं, राम राम म्हणताना माझ्या समोर त्या भक्ताने मला दर्शन द्यावं. त्या भक्ताची वाणी ऐकण्यासाठी प्रभू किती उत्सुक आहे. धर्मधन भाग्यवंतांनो, प्रत्येक गावामध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे. आपण ज्याला ग्रामदेवता म्हणतात. हनुमंतराय म्हणजे या गावाचे रक्षक आहे. धर्मो रक्षिती रक्षिता, जो धर्माचं रक्षण करतो तो धर्म आपलं रक्षण करतो. धर्माचं स्वरूप, सत्याचं स्वरूप, प्रेमाचं स्वरूप, ज्ञान वैराग्याचं स्वरूप, सद्गुरूचं स्वरूप म्हणजे आपले हनुमंतराय. हनुमंतरायाचं मंदिर प्रत्येक गावामध्ये आहे. अनेक देवदेवताची मंदिर आहे, त्याच्यामध्ये स्पर्धा नाही आहे, पण प्रत्येक गावामध्ये एक प्रेरणा देण्यासाठी शक्तीचं, भक्तीचं, ज्ञान वैराग्याचं आणि बलबुद्धीचं हे अधिष्ठान, ही प्रेरणा, हा स्रोत म्हणजे आपले हनुमंतराय. हनुमंतरायाची मूर्ती आपल्याला खूप काही शिकवून जाते, पण आपल्याकडे प्रभूंची मूर्ती बघण्यासाठी वेळ असणं फार गरजेचं आहे. हनुमंतरायाच्या सान्निध्यामध्ये गेल्याच्या नंतर वेगळी ऊर्जा निर्माण होते, वेगळ्या ऊर्जाचं दर्शन आपल्याला होतं, पण आपल्याकडे वेळ असणं फार गरजेचं आहे. साधू संतांच्या सान्निध्यात गेल्याच्या नंतर अनेक प्रकारचे अनुभव, दृष्टांत, साक्षात्कार होत असतात, पण आपल्याकडे वेळ असणं गरजेचं आहे. अध्यात्म एवढं सोपं नाहीये जे आपण श्रवण करत आहात. अहोरात्र श्रीराम शक्तिपीठाचं भूषण गुरुदेवांची आदरणीय लेक सांगळेताई, एकदा तिच्यासाठी जोरात टाळ्या व्हायला पाहिजे.
एक महिन्यापासून अहोरात्र ती माऊली प्रत्येक गावामध्ये जाते. आमच्या गुरुदेवांची झोळी आहे, आमच्या गुरुदेवांचा कार्यक्रम आहे, रामनामाचा सत्संग आहे, आपण सगळ्यांनी यायला पाहिजे, सत्संग श्रवण करायला पाहिजे. आणि ती माऊली, विचार करा ना, ती माऊली धान्य गोळा करते प्रत्येकाकडे. ती माऊली रथासाठी सगळ्यांना विनंती प्रार्थना करते. आतापर्यंत जो सत्याचा धर्म आहे, भक्तीचा धर्म आहे, आशीर्वादाचा धर्म आहे, ते प्रभू हनुमंतरायामुळे टिकून आहे आणि त्याचा रथ बनत आहे.